जय भीम. मी धीरज कसबे, वंचित बहुजन आघाडी मोहोळ तालुका अध्यक्ष. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात बोलायचं झालं तर वंचित बहुजन आघाडी ही मोहोळ तालुक्यातील 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती ही पूर्ण ताकदीनिशी स्वबळावर लढणार आहे. भाजपच्या एकाधिकारशाहीला, भाजपच्या हुकुमशाहीला थांबवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी ही पूर्ण ताकदीनिशी त्यांचे सर्व शिलेदार ही प्रत्येक जागेवर उभा करून पूर्ण ताकदीने लढणार आहे.
आगामी काळात ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आदरणीय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानं ज्या काही 6 जिल्हा परिषद गट आहेत आणि 12 पंचायत समिती गण आहेत त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही ताकदीनं उमेदवार उतरवणार आहोत आणि निश्चितपणानं याच्यामध्ये आम्हाला यश प्राप्त होणार आहे. कारण वास्तविक पाहता आता जे विरोधी पक्ष आहेत किंवा सत्ताधारी पक्ष आहेत यांच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा ताळमेळ नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये वंचित बहुजन आघाडी हा एक विरोधी पक्ष नेता म्हणून सक्षमपणे पुढे येत असताना लोकांची एक आशा लागून राहिलेली आहे की एखादा उमेदवार आज ज्या पक्षामधून फॉर्म भरतोय तो उमेदवार निवडणूक होईपर्यंत त्याच पक्षात राहील का याची शाश्वती नसल्या कारणानं या राज्यातल्या जनतेला वंचित बहुजन आघाडी एक सक्षम पर्याय म्हणून पुढे येताना दिसतोय. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही ताकदीने या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लढणार आहोत. त्याचबरोबर आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी कुरुल जिल्हा परिषद गटातून सन्माननीय ॲडव्होकेट विठोबाजी पुजारी साहेब यांची उमेदवारी ही जाहीर करतोय. तर या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी कुरुल जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधूंना विनंती करेन की आपल्यासमोर दोन्ही प्रस्तावित पक्ष आहेत, या प्रस्तावित पक्षांना भिडण्यासाठी आमचा हा भिडू आपल्यासोबत आपल्यासमोर येतोय. तर या उमेदवाराला आपण निश्चितपणानं, एक सुशिक्षित उमेदवार आहे, या उमेदवाराला आपण निश्चितपणानं चांगल्या मताधिक्याने निवडून द्याल अशा पद्धतीच्या अपेक्षा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही व्यक्त करतो. दोन्हीही प्रस्थापित आणि महायुतीचे उमेदवार असल्या कारणानं या दोघांना भिडण्यासाठी एक नवीन चेहरा आपल्यासमोर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही ॲडव्होकेट पुजारी साहेबांच्या रूपाने देतोय. तर कुरुल मतदारसंघातील ज्या समस्या असतील तर या समस्या जर आपल्याला खऱ्या अर्थानं सोडवायच्या असतील तर पुजारी साहेबांच्या आपण पाठीमागं उभं राहावं अशा आपणा सर्वांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती.